मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून नाराज असणारे eknath shinde मागच्या जवळपास शंभर दिवसांचा, म्हणजे आता हे जे नवीन सरकार आलं आहे त्या सरकारची जी काही राजकीय वाटचाल सुरू झाली आहे त्या वाटचालीचे पहिले शंभर दिवस संपलेले आहेत आणि या शंभर दिवसांमध्ये सर्वात जास्त जर कुठल्या गोष्टीची चर्चा होत असेल तर ती होते एकनाथ शिंदेंच्या नाराजीची. आता या नाराजीला अनुसरून काही वेगवेगळ्या कंड्या पिकवल्या जातात, काही अफवा उठवल्या जातात, अफवांचा बाजार गरम केला जातो आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आघाडीवर आहेत ते आपले सन्माननीय, वंदनीय, आदरणीय असे विश्वप्रवक्ते संपादक संजय राजाराम राऊत. आता त्यांनी मागे एक टूम काढली होती की eknath shinde यांना अमित शाह यांनी एक ऑफर दिलेली आहे. ती ऑफर अशी होती की जर तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं आहे तर एकच शक्यता आहे, कारण आता महाराष्ट्रातला जो मुख्यमंत्री असेल तो भारतीय जनता पक्षाचाच असेल, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळे जर मुख्यमंत्री बदलाचे काही संकेत मिळत असतील किंवा मुख्यमंत्री बदलण्याचा काही विचार असेल महाराष्ट्रातला, तर बदलणारा मुख्यमंत्री किंवा बदलला जाणारा मुख्यमंत्री हा जो कोणी असेल तो भारतीय जनता पक्षाचा असेल. आता eknath shinde हे shivsena नावाचा एक स्वतंत्र पक्ष घेऊन भाजपसोबत सरकारमध्ये आहेत. मग एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पदाचे जे काही चान्सेस आहेत ते कितपत आहेत, मग यावर चर्चा सुरू झाली आणि अमित शहांनी जी ऑफर दिली होती, सो कॉल्ड ऑफर, त्याबद्दल संजय राऊतांनी त्यांच्या एकदा एका सकाळच्या भोंग्यामध्ये त्याचं रहस्योद्घाटन केलं होतं. आता ह्या कसलं ह्यात काही रहस्य वगैरे काही नाही आहे. संजय राऊतांना रात्री स्वप्न पडतात, मग त्या स्वप्नांमधला जो मजकूर असतो तो दुसऱ्या दिवशी सकाळच्या त्यांच्या या नऊ वाजताच्या भोंग्यातून बाहेर पडत असतो. असंच एक स्वप्न पडलं की वन फाईन मॉर्निंग एकनाथ शिंदेंनी आपला shivsena नावाचा जो पक्ष आहे तो भारतीय जनता पक्षात विलीन केला आहे आणि eknath shinde त्यांच्यासोबतचे त्यांचे साठ आमदार खासदार आणि इतर जे काही त्यांचे सहकारी आहेत ते सगळे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत असे सदस्य झालेले आहेत. जे अगदी दिल्लीतल्या कार्यालयात प्रत्येकाचा सदस्य नोंदणी फॉर्म भरून घेतला गेलेला आहे आणि ते भारतीय जनता पक्षात प्रवेशकर्ते झालेले आहेत. हे सगळं घडल्यानंतर पुढच्या तासाभरातच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बदलला गेला आहे आणि devendra fadnavisांना दिल्लीत बोलावलं गेलं आहे आणि त्यांना दिल्लीत एक मोठी जबाबदारी सोपवली गेली आहे. त्याच्या बदल्यात महाराष्ट्राचं जे काही सुकाणू आहे ते eknath shindeंच्या हाती सोपवलं गेलं आहे. भारतीय जनता पक्षाचा नवा मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य सांभाळण्यासाठी नेमला गेलेला मुख्यमंत्री म्हणजे eknath shinde. पण त्या eknath shindeंच्या हातात धनुष्यबाण हे चिन्ह नसून त्यांच्या नावापुढे शिवसेनेचे नेते, प्रमुख नेते असं कुठलंही पद नसून ते भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ नेते अशा नव्या ओळखीसह मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेले आहेत. sanjay rautांच्या मनात कुठल्या कुठल्या गोष्टी येतील, काय काय त्यांच्या टेबल स्टोरीजमधून वेगवेगळे प्लॉट सादर केले जातील याबद्दल आपण अंदाजच लावू शकत नाही. ज्या गोष्टी कधी घडल्याच नाहीत, घडू म्हणजे घडणारही नाहीत, अशा गोष्टी sanjay rautांच्या मनात घडत असतात, डोक्यात त्या फिरत असतात आणि मग त्या कुठे ना कुठे अशा बाहेर पडत असतात. अगदी eknath shinde आणि अमित शाह यांच्यामधला एक टेलिफोनिक कॉन्व्हर्सेशनचा तुकडा त्यांनी एका सकाळी असाच त्यांच्या जगप्रसिद्ध वर्तमानपत्रात छापला होता. त्यातही त्यांनी शिंदेंची टवाळी करण्याचा जो काही चान्स आहे तो सोडला नव्हता. एकंदर काय आहे की एकनाथ शिंदेंना आता त्यांना एसंशी वगैरे काहीतरी म्हणतात त्यांचे पक्षप्रमुख uddhav thackeray, तर या एसंशींना कसंही करून कमी लेखायचं हा जो काही एक कलमी कार्यक्रम चालवलेला आहे sanjay raut आणि कंपनीने, त्याचाच हा पुढचा एक मला वाटतं भाग होता. आणि असंच समजून आजवर आपण सगळे या गोष्टीकडे दुर्लक्ष करत होतो की shivsena जी बाळासाहेबांचा विचार, धर्मवीरांचा विचार आणि ह्या सगळ्या गोष्टींचा मागोवा घेत ठाकरे या आडनावापासून फारकत घेत एकनाथ शिंदेंनी आपल्यासोबत काही सहकाऱ्यांना घेऊन ते बाहेर पडले आणि महाराष्ट्रात भूतो न भविष्यती असं एक महासत्तांतर झालं. तर मी महासत्तांतर यासाठी म्हणतोय की यापूर्वी महाराष्ट्रात सत्ता बदल घडवणारी अशी काही वादळं निर्माण झाली होती, त्यात पक्षांतर हा एक मोठा फॅक्टर होता. छगन भुजबळ shivsena सोडून गेले, सोबत काही आमदार घेऊन गेले, तेव्हा एक मोठा फटका पडला होता. महाराष्ट्रात राजकीय वातावरण थोडंसं असमतोल झालं होतं.
अशा बऱ्याच घटना आहेत आणि त्या सगळ्या घटनांच्या मागचे जे विचारप्रवर्तक असे या सगळ्या सो कॉल्ड गद्दारीचे आद्य जनक जर कोण असतील तर ते sharad pawar आहेत. आणि sharad पवारांनी केलेल्या ज्या काही या बंडखोऱ्या आहेत त्या आपण अनेकदा आपल्या विश्लेषणांमधून, विवेचनांमधून चर्चिलेल्या आहेत. त्यामुळे आता पुन्हा sharad पवारांवर घसरण्यात काही लॉजिक नाही. मूळ मुद्दा हा आहे की eknath shinde त्यांचा पक्ष जो ते हिंदुत्वाचा विचार आपल्या खांद्यावर घेऊन पुढे निघाले होते, Dharmaveer part one, Dharmaveer part two या दोन सिनेमातून हा जो काही विचार आहे, त्यांचं जे काही लॉजिक होतं पक्ष सोडण्याचं, पक्ष फोडण्याचं, ते त्यांनी महाराष्ट्राच्या आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न केला होता. तर तसं एकदा झालेलं असताना एक प्रकारची एक प्रतिमा, एक भूमिका जनमानसात रूढ झालेली असताना एकनाथ शिंदेंबद्दल लोकांच्या मनात एक ममत्व आहे किंवा त्यांनी त्यांना मिळालेला जो काही सव्वा दोन अडीच वर्षाचा जो काळ होता आणि त्या कालावधीत त्यांनी मुख्यमंत्री म्हणून म्हणून जे काही काम केलं होतं तेही महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेलं आहे. आणि एक यशस्वी मुख्यमंत्री, धडाडीनं काम करणारा मुख्यमंत्री, मागच्या साठ वर्षात असा मुख्यमंत्री विरळाच किंवा एक वेगळाच, त्याला एक माणुसकीची किनार होती, एक भावनिक नातं होतं महाराष्ट्रातल्या जनतेशी, असा एक वेगळा मुख्यमंत्री आपण पाहिला. आणि ती प्रतिमा घेऊन भारतीय जनता पक्ष, mahayuti विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेले. शिंदेंच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली, एकशे बत्तीस जागा जिंकल्या भारतीय जनता पक्षानं आणि याच संख्याबळाच्या जोरावर शिंदेंना नंतर शांत बसवण्यात आलं. अर्थात शिंदे नाराज झालेले आहेत हे कोणी नाकारत नाहीये. खुद्द शिंदेंनी त्यांची ही जी नाराजी आहे ती वारंवार व्यक्त केलेली आहे. आताही कुठेतरी सत्तेच्या वाटपातला जो काही असमतोल आहे त्या असमतोलावरूनही ते वारंवार नाराज होतात, मग ते दरेगावाला निघून जातात. या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत आणि या नाराजीला आता काही जण तर या सगळ्या एकंदर गोष्टीकडे पाहताना सांगतात की भारतीय जनता पक्ष, shivsena, congress, राष्ट्रवादी आणि या सगळ्या राजकीय पक्षांचं मिळून जे काही महाराष्ट्रातलं राजकीय प्रतल आहे त्याला जर आपण एका कुटुंबाची उपमा दिली तर भारतीय जनता पक्षाच्या कुटुंबामध्ये सर्व काही आलबेल होतं, सुबत्ता होती, श्रीमंती होती. एकशे सहा आमदार मागच्या खेपेला निवडून आले होते, त्याच्याही आधी त्यांनी एकशे तेवीस आमदार निवडून आणले होते, या खेपेला एकशे बत्तीस आमदार निवडून आणलेले आहेत.
त्या पार्श्वभूमीवर मागचा जो कालखंड होता दोन हजार एकोणीसचा, त्याचा विचार केला तर एकशे सहा आमदार हाताशी असतानाही, म्हणजे सुबत्ता श्रीमंती सारं काही असतानाही घरात लक्ष्मी नांदत नव्हती. याचं कारण किंवा याची सबब काय असेल तर मुख्यमंत्रीपद म्हणजे तुमच्याकडे संख्याबळ असूनही मुख्यमंत्रीपद सत्ता नव्हती. ती सत्ता सोनपावलांनी कधी आली तर घरात एक सूनबाई आली. जशी आपण महाराष्ट्रीय घरांमध्ये आपण म्हणतो की मुलाचं लग्न झालं, सूनबाई घरात आली आणि तिच्या पावलाने लक्ष्मी घरात नांदायला लागली, तिच्या पावलाने लक्ष्मी आली घरात. तशी सत्तेची जी लक्ष्मी आहे ना, ती एकनाथ शिंदेच्या पावलाने दोन हजार बावीस साली भारतीय जनता पक्षाच्या घरात आली. पण या सुनबाईला सुरुवातीचा काही काळ, ज्याला आपण हनीमून पिरियड म्हणतो, हा जो काही मधुचंद्राचा भर, जोर, बहर जो होता तो ओसरेपर्यंत त्या सुनबाईला अगदी गुण्यागोविंदानं नांदवलं गेलं. आणि आता सुनबाई नाराज झालेली आहे, रुसून बसलेली आहे. तिचा रुसवा नेमका कशासाठी आहे हे काही तुम्हाला सांगायला नको. हा रुसवा काढायचा कसा, हा रुसवा जाईल कधी, याबद्दलही बऱ्याच चर्चा सुरू असतात. या सगळ्याच्या ज्या ह्या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर हा जो काही संजय राऊतांनी जो एक फुसका बार, जो आपटी बार जो फोडला होता की भारतीय जनता पक्षामध्ये eknath shinde आपला पक्ष विलीन करणार आणि ही जी काही सोकॉल्ड नाराजी आहे ती दूर करण्याचा एकमेव रामबाण उपाय म्हणजे मुख्यमंत्रीपद, ते अशा पद्धतीने मिळवणार. पण झालंय असं, ही एक शक्यता ताजी असताना किंवा हे डील ऑन असताना नुकत्याच शिवपुण्यतिथीनिमित्ताने रायगडावर जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला देशाचे गृहमंत्री अमित शाह आले होते. आता अमित शाह म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जे काही ग्राउंड आणि ग्रास रूटवर जे एक्झिक्युशन केलं जातं वेगवेगळ्या गोष्टींचं, त्याचे ते नायक आहेत. पक्ष फोडणं, पक्ष जोडणं, पक्ष तोडणं आणि जिथे शक्य असेल तिथे ऑपरेशन लोटस घडवून आणणं, वेगवेगळ्या गोष्टी घडत असताना त्या गोष्टी मॉनिटर करणं हे अमित शहाजींचं काम आहे. आणि अमित शाह ह्या सगळ्या गोष्टींना एक्झिक्यूट करत असताना त्यांचा या सगळ्या त्या छोट्या छोट्या घटनांमधले जे काही नायक असतात, जी पात्र असतात, त्यांच्याशी वन टू वन असा संपर्क असतो. म्हणजे महाराष्ट्रातलं जे सत्यानाट्य बहरलं त्याच्यातले नायक जे होते eknath shinde, त्या एकनाथ शिंदेंचा दिल्लीतला जो वन पॉईंट जो ब कॉन्टॅक्ट पॉईंट होता, जिथे एक खिडकी योजना जशी आपण म्हणतो, की त्यांच्यापर्यंत त्यांनी निरोप पोचवला की पुढच्या सगळ्या गोष्टी सहज होत होत्या.
ते होते अमितभाई. आता ह्या अमितभाईंनी रायगडला येऊन, म्हणजे शिवपुण्यतिथीनिमित्त जो कार्यक्रम झाला तो झाला, त्यानंतर त्यांनी सुनील तटकरेंच्या घरी जे प्रीतिभोजन घेतलं, आता या भोजनाला अनुसरून बऱ्याच नंतर चर्चा घडल्या की सुनील तटकरेंना पालकमंत्रीपदाचा जो तिढा आहे रायगडचा तो सोडवायचा होता. त्यानंतर आपल्या पुढच्या काही राजकीय वाटचालीबद्दल अमितभाईंशी बोलायचं होतं. खरं तर या सगळ्या गोष्टी अशा भोजन ज्या डिप्लोमसी असतात, ज्या डिनर टेबलवर किंवा तुमच्या डायनिंग टेबलवर होतात, त्या ठिकाणी अशा गोष्टी होत नाहीत. पण आपले पत्रकार आणि ज्यांना आपण चाय बिस्कुटी मीडिया म्हणतो त्यांनी बऱ्याच कंड्या पिकवल्या होत्या या दरम्यान. पालकमंत्रीपदाचा विषय तिथे निघालाच नाही, साधंसुधं जेवण झालं आणि या जेवणाच्या अलीकडे पलीकडे काय दडलं होतं तर एक शक्यता अमित शहांना तिथे बोलावल्यानंतर रायगडमध्ये आणि रायगडमधल्या मानगाव या तटकरेंच्या गावी जिथं त्यांचं घर आहे सुतारवाडीत, त्या सुतारवाडीत त्यांचं एक जसं गोविंद बाग आहे तशी त्यांची तिथे काहीतरी गीता बाग आहे आणि अतिशय असं रम्य असं ठिकाण, तिथे त्यांचा तो बंगला प्रशस्त आणि हे सगळं ऐश्वर्य वैभव, आपला दबदबा दरारा हा अमित शहांच्या नजरेसमोर आणून सुनील तटकरेंना हे दाखवून द्यायचं होतं की महाराष्ट्रातला एक असा सक्षम नेता भविष्यातला म्हणून जर तुम्हाला कुणाकडे बघायचं असेल तर तो एक चेहरा माझाही आहे आणि मी सर्वपक्षीय लोकांना एकत्र घेऊन चालू शकतो. माझ्याकडे ते वेगवेगळे डावपेच आहेत किंवा माझ्याकडे ती कला आहे की जी मी गोडी गुलाबीनं कुणाशीही वैरभाव न ठेवता, अगदी तलवारी उपसून युद्ध न करता फक्त शब्दांच्या वाटाघाटींमधून अनेक युद्ध जिंकली जातात, असे काही तह केले जातात की ज्यातून यांचा फायदा होतो. हे सगळं पटवून देण्यासाठी सुनील तटकरेंचा आटापिटा सुरू होता. मग सुनील तटकरे हा सगळा आटापिटा कशासाठी करत होते तर त्या अनुषंगानं आणखीन एक गोष्ट बाहेर आली की devendra fadnavis यांना केंद्रात घ्यायचंय, कदाचित त्यांना भार भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्ष बनवलं जाईल किंवा मंत्रिमंडळात, केंद्रीय मंत्रिमंडळात एखादं महत्त्वाचं स्थान दिलं जाईल. मग महाराष्ट्रात जी मुख्यमंत्रीपदाची खुर्ची रिकामी होते तिथं कुणाला बसवायचं यासाठी जो काही तिढा निर्माण झाला आहे आणि त्या ठिकाणी इतर कुठल्याही पक्षाचा उमेदवार, नेता तिथे बसवायचा नाही आहे. म्हणजे आताचे जे काही उपमुख्यमंत्री आहेत दोन, ते दोन्ही इच्छुक आहेत, त्यांना मुख्यमंत्री बनायचं आहे. eknath shinde तर डेस्परेट आहेत आणि ajit pawar कितीही नाही नाही म्हणाले तरी त्यांच्या मनात जी सुप्त इच्छा आहे मुख्यमंत्री बनण्याची ती काही लपलेली नाही आहे. अशा अवस्थेत जर मुख्यमंत्री पदाचा तिढा सोडवायचा आहे तर तो तिढा कसा सोडवायचा या विवंचनेत असलेल्या अमित शहांना फक्त एक क्रायटेरिया समोर दिसत होता की मुख्यमंत्री जर बनवायचाच झाला महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री जो devendra fadnavisांच्या व्यतिरिक्त असेल तर तो भारतीय जनता पक्षाचा असेल. त्यासाठी भारतीय जनता पक्षात येणारा, प्रवेश करणारा, आपल्यासोबत काही लोकांना घेऊन येत, म्हणजे अख्खा काही लोक अख्खा पक्ष घेऊन विलीन व्हायला तयार जर असतील तर त्यांना निश्चितच हे मुख्यमंत्रीपद मिळेल. eknath shindeंपुढची ही ऑफर इतके दिवस प्रलंबित का आहे? कारण eknath shinde अशा कुठल्याही ऑफरला स्वीकारण्यास मनापासून तयार नाही आहेत. त्यांना shivsena हा पक्ष, shivsena ही चार अक्षरं आणि त्यापास त्याला जोडला गेलेला जो काही मराठी माणसांचा एक हितसंबंध आहे, अर्थात वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनीच उभं केलेलं हे जे काही साम्राज्य आहे shivsena नावाचं, ते नुसतं साम्राज्य नाही आहे तर त्याला मराठी माणसाच्या मनाचा एक हळवा कोपरा व्यापणारे हे चार शब्द आहेत shivsena. ती shivsena अशीच कुणाच्या तरी गोठ्यात नेऊन बांधायची, जे उद्योग uddhav thackerayंनी केले होते congressसोबत जाऊन काही प्रमाणात, म्हणजे अगदी ते काही विलीन झाले नव्हते congressमध्ये, स्वतंत्र अस्तित्व ठेवलं होतं पण त्या अस्तित्वाला काही अर्थ नव्हता. पण आता जर eknath shindeने हे सगळं जे काही अस्तित्व आता मोठ्या दणक्यात आणि धडाक्यात जे महाराष्ट्राला दाखवून दिलं होतं, आता त्यामुळेच त्यांची एक प्रतिमा, वेगळी प्रतिमा निर्माण झाली होती. ती प्रतिमा स्वतःच्या हातानं मलिन करत ते भारतीय जनता पक्षात विलीन होण्यास अजिबात तयार नाहीत. हा संदेश भारतीय जनता पक्षापर्यंत पोहोचलेला आहे, अमित भाईंपर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे अमित शाह आता दुसरा eknath shinde शोधतायत महाराष्ट्रात आणि तो असा eknath shinde त्यांना हवा आहे जो साम दाम दंड भेद या सगळ्या, म्हणजे जी जी क्वालिटी एकनाथ शिंदेकडे आहे त्या क्वालिटीच्या जवळपास जाणारा, पण एकनाथ शिंदेसारखा प्रसंगी रुक्ष वाटणारा किंवा समोरच्याच्या मनात धडकी भरवणारा असा नेता नकोय. सौम्य चेहऱ्याचा, त्याने तोंड उघडलं की तो हसतोय, हसत मुखानेच बोलतोय असं वाटणारा असा एक नेता अमित भाई शोधत होते आणि त्यांचा शोध कदाचित सुनील तटकरेंपर्यंत येऊन थांबलेला आहे. आणि सुनील तटकरेही या सगळ्या गोष्टीला तयार आहेत. कदाचित सुनील तटकरे येत्या काही दिवसांमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील. आता त्यांचा हा प्रवेश राष्ट्रवादी ajit pawar गटाला कितपत मानवतो, की असंही कदाचित घडू शकतं की राष्ट्रवादी ajit pawar गट त्या गटातले काही लोक हे सुनील तटकरेंसोबत भारतीय जनता पक्षात यायला तयार होतील. अजितदादांचं माहीत नाही, कारण अजितदादांना जर भारतीय जनता पक्षाचं लेबल स्वतःवर लावून घ्यायचं असेल, कमळ चिन्ह स्वीकारायचं असेल, तर कदाचित सुनील तटकरे थोडासा त्याग करून काही काळापुरतं मुख्यमंत्रीपद अजितदादांना द्यायला तयारही होतील. एक चाळीस आमदारांचा जो काही एक मोठा चंक आहे तो भारतीय जनता पक्षात सहजासहजी विलीन झाला तर भारतीय जनता पक्षाकडे जी ताकद निर्माण होईल महाराष्ट्रात, त्या ताकदीला आव्हान द्यायला मग कोणीच समोर उरणार नाही. मग पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका ज्या अमित शहांनी सांगितल्याप्रमाणे स्वबळावर लढवायच्या आहेत, त्या लढवण्यापासून भाजपला कोणी अडवू शकत नाही आणि जिंकण्यापासूनही कोणी अडवू शकत नाही. असं जर झालं तर भारतीय जनता पक्षाचा जो अजेंडा आहे दोन हजार एकोणतीस सालाकरता जो त्यांनी हे आपल्या नजरेसमोर ठेवला आहे तोही सहज साध्य होऊ शकतो. या सगळ्या शक्यतांचा विचार करताना आपल्याला एक लक्षात घ्यायला हवं की एकनाथ शिंदेंना दिलेली जी ऑफर होती, म्हणजे ही ऑफर यापूर्वीही दोन हजार चौदा, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस अशा तीन वेळा ह्या ऑफर्स भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून खाली पेरण्यात आल्या होत्या. पहिली ऑफर अर्थात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दिली गेली होती, तिथे काही घोळ झाला, त्यामुळे एकनाथ शिंदेंनी जे धारिष्ट दाखवून आपला पक्ष फोडून नवीन पक्ष जो shivsena नावाचा आपल्या खांद्यावर घेऊन ते पुढे निघाले आणि त्याची बक्षिसी म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. कदाचित हे जर अजित पवारांनी आधी केलं असतं तर अजित पवारही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून दोन अडीच वर्ष सहज सत्ता राबवून गेले असते. हा सगळा एकंदर घटनाक्रम लक्षात घेता या पुढचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा भारतीय जनता पक्षाचाच असणार, इतर कोणावर कुठलीही मेहरबानी केली जाणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज एकनाथ शिंदेंची नाराजी वाढण्याची जी काही कारणं आहेत त्या कारणामागचं हे एक महत्त्वाचं कारण मला प्रामुख्याने दिसतंय. कारण eknath shinde काही झालं तरी आपला पक्ष, ज्याला विरोधक गट वगैरे म्हणतात अजूनही, पण तो गट ते काही भारतीय जनता पक्षात विलीन करणार नाही आहेत. उलट आता ते भारतीय जनता पक्ष असो किंवा आपले mahayuti तले इतर मित्र पक्ष असो, त्याचसोबत आपले विरोधी पक्ष असो, म्हणजे जे ज्यांचे विरोधी आहेत उबाठा गट, या सगळ्यांना एक जोरदार दणका देण्याच्या तयारीला लागलेले आहेत. हा दणका येत्या बृहन्मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये, त्यासोबत ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई, नाशिक, संभाजीनगर अशा तशा मुंबईच्या दृष्टीने दुय्यम असणाऱ्या महानगरपालिका, पुणे, पिंपरी चिंचवड या सगळ्या महानगरपालिकांमध्ये कुठेतरी आपलं अस्तित्व दाखवून देणं हे आता शिंदेंच्या समोरचं सगळ्यात मोठं उद्दिष्ट आहे आणि त्या दृष्टीनं ते आता कामाला लागलेले आहेत. नुकतेच जे काही पक्षप्रवेश झालेत नव्यानं, जे संजना घाडी, संजय घाडी यासारखे उबाठा सेनेतले काही नेते जे शिंदेंकडे आलेत, त्याबद्दल बोलायचं झालं तर एक स्वतंत्र व्हिडिओ करता येईल. कारण या संजना घाडी एकनाथ शिंदेंच्या फोटोवरती भर चौकात चपलेने प्रहार करताना दिसल्या. गद्दार, डुक्कर ही जी काही नामावली संजय राऊतांनी तयार केली होती त्याची पुढची री ओढण्याचं काम संजना घाडी करत होत्या. त्याच संजना घाडी आता एका वेगळ्या कारणांसह, जे आपण जे म्हणतो ना संदर्भासहित स्पष्टीकरण द्या, त्या पद्धतीचं एक ठोकळेबाज उत्तर घेऊन मीडियाला सामोरे जात आहेत. त्यांना कुणाकडून कसा त्रास झाला हे सांगतायत आणि आता जस्टिफाय करतायत की आम्ही एकनाथ शिंदेसोबत का आलोय. आता ते शिंदेच्या सेनेत आलेले आहेत, शिवसेनेत आलेले आहेत आणि अशा अनेक लोकांना सोबत घेऊन eknath shinde मुंबई महानगरपालिकेचा किल्ला लढवायला सज्ज झालेले आहेत. हा किल्ला खरं तर ब कुठलीही लढाई होण्याआधीच उबाठांनी गमावल्यासारखा एक आभास निर्माण झालेला आहे. कारण त्यांचे जे काही खंदे शिपाई होते मुंबई महानगरपालिका लढवणारे, राजू पेडणेकर, राजूल पटेल यांच्यापासून आता अगदी संजना घाडी, संजय घाडी असे अनेक लोक जे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत येऊन स्थिरावलेले आहेत आणि या सगळ्यांची जी ताकद एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली एकवटलेली आहे ती कदाचित जशी उबाठा सेनेला भारी पडणार आहे तशी ती भारतीय जनता पक्षाला कुठेतरी त्रासदायक ठरणार आहे. त्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष एक वेगळी व्यूहरचना करतोय. प्रवीण दरेकरांना किंवा अमित साटम यांना मुंबई भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष बनवून एक नवा जोश फुंकण्याचा कार्यकर्त्यांमध्ये आणखीन वेगळी काही कल्पना आणि आयडियाज लढवण्याचा जो काही त्यांचा जो थिंक टँक आहे तोही विचार करतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर मित्रो, येणाऱ्या आगामी मुंबई महानगरपालिका ह्या अतिशय अटीतटीच्या, निकराच्या आणि कटथ्रोट कॉम्पिटिशनच्या असणार आहेत. एकमेकांचा जीव घ्यायला उठलेले लोक आपल्याला या महानगरपालिकांच्या निवडणुकीत पाहायला मिळतील. कारण नगरसेवक त्याचा वॉर्ड प्रभाग हा जो असतो, अगदी गल्लीबोळ चार पाच गल्ल्यांचा मिळून जो प्रभाग झालेला आहे, तीन चार नगरं असतात तिकडे कुठली तरी, आणि अशा ठिकाणी जी काही स्पर्धा होते, जी काही लढत होते ती तीव्र असणार आहे. अशाही मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुका ज्या यापूर्वी सामान्य स्थितीत झालेल्या आहेत, म्हणजे सगळेच पक्ष सुस्थितीत होते, म्हणजे एक shivsena होती, एक राष्ट्रवादी होती, congress वेगळं होतं, भारतीय जनता पक्ष वेगळं होतं, यांच्या उमेदवारांमध्ये ज्या लढल्या गेलेल्या निवडणुका होत्या तिथेही हाणामाऱ्या, एकमेकांची डोकी फोडणं, पैसे वाटणं, उमेदवार पळवून नेणं, ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या. आता तर शिवसेनेच्या दोन शकलं झालेली आहेत, राष्ट्रवादीची दोन शकलं झालेली आहेत, भाजपा आहे, congress आहे आणि इतर अपक्ष असतात, हौशे नवशे गवशे गल्ली बोळातले, या सगळ्यांच्या एकत्रित सहभागाने लढवली जाणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक खरोखरच रंजक असणार आहे. पण या रंजकतेला एक पार्श्वभूमी असणार आहे की भारतीय जनता पक्षाचा जो डॉमिनन्स आहे, जो अगदी राष्ट्रीय पातळीपासून सुरू झालेला आहे, म्हणजे महाराष्ट्रावरही त्यांनी एक छत्री अंमल आणायला सुरुवात केलेली आहे. त्या एक छत्री अंमलाला झुगारण्याच्या दिशेनं निघालेले eknath shinde कदाचित या निवडणुकीनंतर आपल्याला पाहायला मिळतील असं एक वातावरण निर्माण होत आहे. आता त्यामागची कारणं काय? आता तुम्ही म्हणाल तुम्ही mahayuti त काडी लाव लावताय का किंवा आग लावताय का, तर तसं काय नाही आहे. हे एकंदर चित्र जे दिसतंय तेच तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.